नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये असेल किंवा संपूर्ण भारतामध्ये असेल, लोकसभेची आदर्श आचारसंहिता लागू असल्या कारणाने आपल्या ज्या काही परीक्षा असतील तर त्या परीक्षा अद्यापर्यंत झालेल्या नाहीत. तर मित्रांनो, आगामी काळामध्ये म्हणजेच महाराष्ट्राचे विधानसभेची आचारसंहितेच्या लागण्यापूर्वी कोणकोणत्या नवीन जाहिराती येऊ शकतात, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं कोणकोणत्या परीक्षा आता होणार आहेत, तर त्या परीक्षेचा विभाग कोणता आहेत आणि कोणकोणत्या परीक्षेची जाहिरात येऊ शकते आणि कोणकोणत्या परीक्षेचा रिझल्ट डिक्लेअर होणं बाकी आहे आणि जिल्हा परिषद पदभरती संदर्भाची परीक्षा केव्हा होणार आहे याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. बरेच विद्यार्थी व्हॉट्सअप मेसेज करतात, कॉलसुद्धा करतात की सर ह्या डिपार्टमेंटची परीक्षा केव्हा होणार आहे किंवा या डिपार्टमेंटची परीक्षा केव्हा होणार आहे, असे बरेच सारे मेसेज येतात, कॉल येतात. त्यासाठी एक आपण एक महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असेल, प्रत्येक डिपार्टमेंटवर आपण चर्चा करणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही आरोग्यसेवक, ग्रामसेवक या पदासाठी जर तयारी करत असाल तर तयारीत राहा. दहा जून दोन हजार चोवीस ते बावीस जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुमची परीक्षा होणार आहे. तशा प्रकारची एक खात्रीलायक आपल्याला या ठिकाणी इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. त्यामुळं दहा जूनपासून तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करणं गरजेचं आहे. दहा जूनचं प्लॅनिंग तुम्हाला असणं गरजेचं आहे. आरोग्यसेवक नवीन अभ्यासक्रम असेल तर त्या अभ्यासक्रमानुसार जर तुम्हाला जर नोट्स हवे असतील तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून आपलं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी पन्नास रुपयामध्ये नोट्स बाय करू शकता. जर ग्रामसेवक या पदासाठी तयारी करत असाल, चार हजार प्लस क्वेश्चन बँक जर तुम्हाला हवा असेल टेक्निकल क्वेश्चनचा, तर ते सुद्धा तुम्ही फक्त पन्नास रुपयामध्ये बाय करू शकता. आता मित्रांनो, कोणकोणत्या परीक्षा होणं बाकी आहे हे आपण डिस्कस करूया. तर मित्रांनो, अपकमिंग कोणकोणत्या सर्व सेवा आता एक्झाम आहेत, तर पहिली आहे की आदिवासी विभागाच्या अंतर्गत ज्या वेगवेगळ्या पदासाठीच्या जाहिराती प्रकाशित झाल्या किंवा वेगवेगळ्या पदासाठी जी जाहिरात आली होती तर ती आता परीक्षा होणं बाकी आहे. त्यानंतर एम I D C असेल, एम I D सीची जी परीक्षा असेल, आता एम I D सीची परीक्षा दोन तीन पोस्टसाठीची एम I D सीची परीक्षा यापूर्वी घेतलेली आहे, पण बाकीचे जे काही पोस्ट आहेत, क्षेत्र व्यवस्थापक असेल किंवा इतर जे काही पोस्ट आहेत, लिपिक असेल, तर त्या पोस्टच्या अजूनपर्यंत परीक्षा झालेल्या आहेत, तर त्यासुद्धा परीक्षा होणार आहेत. I B P S या कंपनीच्या मार्फत ही परीक्षा होईल. त्यानंतर सांस्कृतिक विभागाच्या अंतर्गतसुद्धा परीक्षा I B P एसच्या मार्फत ही होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण मंडळ ही सुद्धा परीक्षा I B P S घेतली जाणार आहे आणि त्या परीक्षेचा सुद्धा आज अद्यापपर्यंत आपल्याला वेळापत्रक किंवा तशा प्रकारची इन्फॉर्मेशन आपल्याकडे नाही. त्यानंतर जी एम सी धुळे, त्यानंतर जी एम सी नागपूर, दोन्ही परीक्षा ह्या I B P S कंपनीच्या मार्फत घेतल्या जात आहेत. त्यानंतर झेडपी आरोग्यसेवक, त्यानंतर झेडपी ग्रामसेवक या पदासाठीच्या परीक्षा अद्यापर्यंत झालेल्या नाहीत. त्यासोबतच जे काही नॉन पेसा डिस्ट्रिक्ट आहेत त्या परीक्षेच्याच फक्त अंगणवाडी सुपरवायझरच्या परीक्षा झालेल्या आहेत. जे पेसा डिस्ट्रिक्ट आहे तर त्या पेसा डिस्ट्रिक्टच्या अद्यापर्यंत अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठीच्या सुद्धा जिल्हा परिषदेच्या परीक्षा झालेल्या नाहीत. तर त्या संदर्भाचं पेसा डी क्षेत्रासंदर्भात जे काही महत्त्वपूर्ण माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये केस पेंडिंग आहे तर त्याची हेअरिंग उद्या होणार आहे. म्हणजे तेरा तारखेला हेअरिंग होईल का तेरा तारखेला हेअरिंग होईल किंवा तारीख परत एकदा पोस्टपॉन्ड होईल, म्हणजे तारीख पे तारीख अशा प्रकारचं होईल ते आपल्याला उद्या समजणार आहे. त्यानंतर मित्रांनो फॉरेन्सिक डिपार्टमेंटच्या अंतर्गत जी परीक्षा असेल तर ती परीक्षा टी सी एस कंपनी घेणार आहे, तीसुद्धा परीक्षा होणार आहे. त्यानंतर डब्ल्यू सी डी जी परीक्षा कॅन्सल करण्यात आली ती नव्याने आता होणार आहे, तीसुद्धा परीक्षा टी सी एस या कंपनीच्या मार्फत होणार आहे. त्यानंतर सिडको जे काही परीक्षा असेल सिडकोची ती I P S कंपनीच्या मार्फत होणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं पोलीस भरती संदर्भात जर तुम्ही तयारी करत असाल तर पोलीस भरती संदर्भात सुद्धा या ठिकाणी परीक्षा असणार आहे. आणि एम पी एस सीच्या अंतर्गत समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत ज्या दोन जागा दोन जाहिराती प्रकाशित झाल्या होत्या तर त्याचंसुद्धा अद्यापर्यंत टाईमटेबलसुद्धा नाही आणि परीक्षा केव्हा होणार आहेत तीसुद्धा आपल्याला माहिती नाही. म्हणजे अशा प्रकारे संपूर्ण डिपार्टमेंट म्हणजे या सर्व डिपार्टमेंटच्या परीक्षा अद्यापर्यंत होणं बाकी आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या कोणत्याही डिपार्टमेंटला जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर चांगल्या प्रकारे तयारी करा, कारण का की आता वीस मेच्या नंतर टाईमटेबल घोषित होऊ शकतात आणि ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या आचारसंहिता लागतील त्यावेळेस परीक्षा परत होणार नाहीत. त्यामुळे जो दोन महिन्याचा तीन महिन्याचा जो कालावधी असेल तर त्या कालावधीमध्ये ह्या परीक्षा होतील आणि ज्या काही नवीन जाहिराती येतील तर ते सुद्धा आपण जाहिराती पाहणार आहेत. आता यामध्ये पहा मित्रांनो, जिल्हा परिषदेचे बहुतांश डिपार्टमेंटचे जे काही बहुतांश विभाग आहेत म्हणजे जसं की आपण जर पाहिलं तर कनिष्ठ सहाय्यक या पदासाठीचा निकाल सर्व जिल्ह्याचा लागलेला आहे जिल्हा परिषदेचा, पण पालघरचा सुद्धा लागलेला नाही. त्यानंतर नाशिकचा लॅब टेक्निशियनचा रिझल्ट अद्यापर्यंत लागलेला नाही. अशा प्रकारचे काही रिझल्ट असे पेंडिंग आहेत. आता अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठीचे रिझल्ट छत्रपती संभाजीनगर असेल, त्यानंतर कोल्हापूर असेल, या डिस्ट्रिक्टचे अद्याप लागलेले आहेत, पण अजूनपर्यंत दुसऱ्या डिस्ट्रिक्टचे लागलेले नाहीत. त्यानंतर मित्रांनो पुरवठा निरीक्षकसुद्धा रिझल्ट लागणं बाकी आहे. त्यानंतर कारागृह विभाग असेल, त्यानंतर डब्ल्यू आर डी असेल, नगर परिषदेची निवड यादी जाहीर करणं गरजेचं आहे. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाचं अपकमिंग कोणकोणत्या परीक्षा आहेत, म्हणजे आता कोणकोणत्या परीक्षा संदर्भाच्या जाहिराती येऊ शकतात, म्हणजे तुम्हाला कशा प्रकारचा प्लॅन करायचा आहे तर ते तुम्हाला लक्षात येईल. आता सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो, नगरपंचायतच्या अंतर्गत चार हजार पदासाठीच्या ज्या चार हजार जागा रिक्त आहेत तर त्या जागेसंदर्भाची या ठिकाणी जाहिरात येऊ शकते. म्हणजे महाराष्ट्राचे विधानसभेच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी जाहिराती येणं गरजेचं आहे, तशा प्रकारच्या आपल्याला सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यानंतर एस आय डी असेल, त्यानंतर मुंबई महानगरपालिका असेल, म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेसुद्धा जाहिरात येणं गरजेचं आहे किंवा जाहिरात येणार आहे. त्यानंतर लेखा व कोषागार विभागाचे असेल, त्यानंतर अमरावती महानगरपालिका असेल, त्यानंतर नाशिक महानगरपालिका असेल, या सर्व जाहिराती येणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी या सर्व जाहिराती येतील, कारण का की ऑगस्ट सप्टेंबरमध्ये म्हणजे ऑगस्टचा एंडिंग असेल किंवा सप्टेंबरचा फर्स्ट वीक असेल, या कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेसंदर्भाची आचारसंहिता लागू शकते. त्यामुळं सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत आपल्याला वेळ आहे. चांगल्या प्रकारे स्टडी करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्ही Upcoming Exam म्हणजे यापूर्वी आता ज्या एक्झाम होणार आहेत फॉर्म फिलअप केला असेल तर वीस मेच्या नंतर सर्व परीक्षा या ठिकाणी होतील. I B P S company असेल, टी सी एस असेल, या सर्व एक्झाम होतील. सर्वात महत्त्वाचे जिल्हा परिषदचे बरेच विद्यार्थी म्हणजे दोन हजार एकोणीसपासून विद्यार्थी तयारी करत आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट आहे की या ठिकाणी तुम्ही चांगल्या प्रकारे आता अभ्यास करा, कारण का की फक्त तुमच्याकडे एकच महिना बाकी आहे. जर तुम्हाला एका महिन्यामध्ये जर तुम्हाला चांगल्या प्रकारे रिव्हिजन करायचं असेल तर ग्रामसेवकचे जे टेक्निकल क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही शंभर रुपये पन्नास रुपयामध्ये बाय करू शकता. जर आरोग्यसेवकचे नवीन अभ्यासक्रमानुसार सोळा टॉपिकनुसार जर तुम्हाला वन डे रिव्हिजनचे जर नोट्स हवे असतील तर तुम्ही Digital JK आपलं प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून फक्त दोन्ही कोर्स तुम्ही पन्नास पन्नास रुपयामध्ये बाय करू शकता. काही प्रश्न असतील तर क-, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. असेच महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.